नमस्कार, मी अभिजित पाटील, हिंदू जनसंघर्ष समिती यांच्या वतीने महानगरपालिका प्रशासनाला वारंवार रस्त्यांच्या संदर्भात व रस्त्यांच्या दर्जाच्या संदर्भात वारंवार निवेदन दिली होती. तर या पद्धतीनं वास्तविक बघायला गेलं तर महानगरपालिका व महानगरपालिकेच्या प्रशासनाने कोल्हापूर शहरातील जे खराब रस्ते आहेत तर त्या रस्त्यांचे डांबरीकरण तात्काळ करणं गरजेचं होतं आणि चांगल्या क्वालिटीचं करणं गरजेचं होतं. आत्ता आपण बघायला गेलं तर हा सायबर चौक ते संभाजीनगर रस्ता आहे, तर इथं हा IRBनं केलेला रस्ता आहे. हा पूर्णपणे सुस्थितीत व चांगल्या क्वालिटीचा आणि चांगल्या स्थितीत असताना पुन्हा परत त्याच्यावर डांबरीकरण केलं जात आहे आणि डांबर पसरलं जात आहे. वास्तविक बघायला गेलं तर प्रशासनानं एवढी प्रशासनाला अक्कल पाहिजे की जनतेचा एक आणि एक रुपया जो कराचा त्यांच्याकडे जमा होतोय तो हा एक आणि एक रुपया असा जर काय वाया घालवत असतील तर कोल्हापूरकर गप्प बसणार नाहीत. लवकरच ह्या प्रशासनानं डोळे उघडावेत आणि चांगला कारभार करावा, नाहीतर जनता किंवा हिंदू जनसंघर्ष समिती पायतान घेऊन ठोकल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी सांगतो.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर 9665633970. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.